वरचे गल्ली तासगाव इथल्या अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबावर काळाचा घाला. दोन मुली, पत्नीसह नात राजवी हिच्या वाढदिवसासाठी कोकळे इथं ते गेले होते. कवठे महांकाळ तालुक्यातल्या कोकळे इथून तासगावकडे परत येताना हा अपघात. मंगळवारी मध्यरात्री 12:30च्या सुमाराला ही दुर्घटना. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगानं तासगावकडे जाणारी अल्टो कार SS मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडून तासगावमधील एकाच कुटुंबातील 6 जण जागीच ठार झाले. हा भीषण अपघात मंगळवारी रात्री 12:30 ते 1:30च्या दरम्यान झाला असल्याचं समजतं. जखमी मुलगी रात्रभर गाडीतच होती. रस्त्यावर वर्दळ नसल्यानं अपघातग्रस्त मदतीपासून वंचित राहिले. सकाळी 6:30 वाजता ही दुर्घटना उघडकीला आली. अपघातातल्या मृत आणि जखमींची नावं अशी: मृत स्वतः चालक अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वय 60, पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वय 55, मुलगी प्रियांका अवधूत खराडे वय 30, नात ध्रुवा वय 3, राजवी वय 2, कार्तिकी वय 1 आणि जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले वय 30, राहणार कोकळे. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.